नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे माहितीचा अधिकार ऑफलाईन फॉर्म. हा ऑफलाईन फॉर्म आहे माहितीचा अधिकार, RTI म्हणतात याला इंग्लिशमध्ये. 2005चा कायदा आहे हा RTI.
या फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. त्या पहिले तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सर्वात प्रथम इथे आपण फॉर्म घ्यायचा, त्यानंतर आपल्याला इथे 10 रुपयाचा कोर्टाचा स्टॅम्प 10 रुपयाचा लावून घ्यायचा, मी तुम्हाला सांगेलच. आणि इथे माहितीचा अधिकार आहे, ती राज्य जनहित अधिकारी माहिती कार्यालयाचे नाव लिहायचे. आपल्याला कशाची माहिती हवी आहे, आपल्याला आता ग्रामपंचायतीची माहिती असे हवी असेल तर तुम्ही इथे पूर्ण तुमच्या ग्रामपंचायतचे नाव टाकू शकता. त्यानंतर अर्जदाराचे संपूर्ण नाव, जे तुमचे नाव सध्या आहे ते तुम्ही इथे नाव टाकू शकता. त्यानंतर पत्ता, तुमचा पत्ता इथे पूर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही इथे 3 नंबरला आवश्यक असलेली माहितीची तपशील, माहितीचा विषय थोडक्यात लिहायचा आहे. दिव्यांगांचा 5% निधी वार्षिक उत्पन्नामधून किती आहे. माहितीची संबंधित कालावधी तुम्ही इथे वर्ष लिहू शकता, जसे 2023-24 या कालावधीची माहिती आपल्याला हवी आहे. त्यानंतर आवश्यक असलेले माहितीचे वर्णन, ग्रामपंचायत कार्यालयात वार्षिक करामधून अपंगाचा 5% निधी किती आहे असे इथे लिहायचे. त्यानंतर माहिती टपालाद्वारे किंवा व्यक्तीस हवी आहे, आपल्याला माहिती कशी हवी आहे तर इथे व्यक्तीस पण करू शकतो आपण आणि टपालाद्वारे पण करू शकतो. आपल्याला जे निश्चित वाटेल ते करू आपण. इथे टपालाद्वारे आपण करू शकतो. त्यानंतर इथे लिहिलं आहे टपालद्वारे असलेले त्या बाबतीत सर्वसाधारण नोंदणीकृत किंवा शीघ्र लिफाफ्यात व स्पीड पोस्टद्वारे, तर इथं स्पीड पोस्ट द्वारे लिहायचं आहे. त्यानंतर अर्जदार दारिद्र्य रेषेखाली व्यक्ती आहे का, असेल तर हो करायचं, नसेल तर नाही करायचं. त्यानंतर तुमचे ठिकाण म्हणजे तुम्ही जिथून फॉर्म भरला, ग्रामपंचायत असेल तर तुमच्या गावाचं नाव लिहायचं. त्यानंतर दिनांक लिहायची आणि इथे स्वाक्षरी करायची. त्यानंतर हा फॉर्म घेऊन आपल्याला ज्या कार्यालयामध्ये द्यायचा आहे, जसं ग्रामपंचायतमध्ये द्यायचा आहे तिथे आपल्याला देऊन द्यायचा. त्या पहिले या आपलं का राशन कार्ड दारिद्र्य रेषेखाली असेल तर त्याची एक प्रत जोडावी आणि ग्रामपंचायतमध्ये देऊन द्यावी आणि ग्रामपंचायतमधून त्यांच्याकडून आपण एक ओसी घ्यायची, त्यांच्याकडून सही शिक्का घ्यायचा आणि हे ग्रामपंचायतला आपल्याला 30 दिवसामध्ये द्यावे लागते. 30 दिवसानंतर आपण त्यांनी दिले नाही तर आपण तो ओसी घेऊन आपण BDOकडे पण जाऊ शकतो. अशी माहिती आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.